अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad news.
Yashwant हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज वर्षाखेर अर्थात एकतीस डिसेंबर. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे थोडक्यात पण महत्वाचे कळाले पाहिजे, त्यासाठी शिकलेच पाहिजे. व्यवहारामध्ये जर बांधिलकी महत्वाची आहे तर ती परमार्थात आहेच आहे. संसावर संसारावर केली जाते ती प्रीती आणि परमार्थात परमेश्वरावर केली जाते ती भक्ती. प्रीती काय किंवा भक्ती काय, एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. प्रत्येक ठिकाणी बांधिलकी आलीच. प्रेम असो, व्यवसाय असो, मैत्री असो वा कार्यालय असो, बांधिलकी ही असतेच. त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये बांधिलकी हा गुण आहे का हे स्वतः आधी तपासा. आपले जीवन एखाद्या नदीसारखे आहे. नदीला वाहण्यासाठी दोन किनारे लागतात. पूर आणि वाहणारी नदी यात फरक हा आहे की नदीमध्ये पाणी पद्धतशीरपणे ठराविक दिशेने वाहत असते आणि पुराच्या वेळी पाणी गढूळ आणि दिशाहीन होऊन जाते. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील ऊर्जेलाही वाहण्यासाठी एका ठराविक दिशेची गरज असते. जर तुम्ही दिशा दाखवली नाही तर सगळा गोंधळ होऊन जातो. आज बहुतेक लोक गोंधळलेले असतात, कारण त्यांना आयुष्याची योग्य दिशा मिळालेली नसते. जेव्हा तुम्ही खुश असता तेव्हा तुमच्यात केवढी तरी चैतन्य शक्ती असते, पण या चैतन्याला कुठे जायचे, कसे जायचे ते माहीत नसते. तेव्हा ते अडकून बसते आणि जेव्हा ते साठून राहते तेव्हा ते खराब होते. जसे पाणी वाहते राहायला हवे तसे जीवनही पुढे जा जात राहायला हवे.
या ऊर्जेला एका विशिष्ट दिशेने जाण्यासाठी निश्चयाची बांधिलकी गरज आहे. जीवन निश्चयावर, बांधिलकीवर चालते. परनिंदा व विद्येचा अभिमान माणसाला भगवंतापासून दूर नेतात. परनिंदा करण्यासारखे पाप नाही. निंदेची सवय फार वाईट असते. तिच्यामुळे आपले स्वतःचेच नुकसान होते. दुसऱ्याला दुःख व्हावे म्हणून माणूस परनिंदा करतो, पण ती ऐकायला तो हजरच कुठे असतो? म्हणजे मग आपण यात काय साधले? निंदेमुळे आपलेच मन दूषित होते. दूषित मन किंवा दुष्कर्म हे माणसाला परनिंदेला प्रवृत्त करते. ज्याला परनिंदा गोड वाटते त्याने समजावे की आपल्याला भगवंत अजून फार दूर आहे. निंदक निंदा ज्याची करतो आहे त्याला तो साफ करतो आहे, मात्र स्वतः मलिन होतो आहे. तिखटाप्रमाणे तिखट लागू लागणे ही जशी सापाचे विष उतरल्याची खूण आहे, त्याप्रमाणे परनिंदा गोड वाटेनाशी झाली की देव जवळ येत चालला असे समजावे. म्हणून ज्याला स्वतःचे हित करून घ्यायचे असेल त्याने परनिंदा सोडून द्यावी आणि जिव्हा नामाला व्हावी. भगवंताच्या मार्गाने जाणाऱ्याने दुसऱ्याच्या ठिकाणी दिसणाऱ्या दोषाचे बीज आपल्यामध्ये आहे हे ध्यानात ठेवून वागावे आणि अवगुणाचे तण आपल्या अंतःकरणातून काढून टाकून तिथे भगवंताच्या नामाचे बीज पेरावे. पुष्कळ वेळा आपले दोष आपल्याला कळतात, ते भगवंताच्या आड येतात हे देखील कळते, पण त्याला आपला इलाज नसतो. उदाहरणार्थ काही लोकांची दृष्टी फार बाधक असते. एखादी चांगली वस्तू किंवा गोष्ट त्याने बघितली की ती बिघडते. त्यांच्या या दृष्टीने सुंदर मूर्ती सुद्धा भंग पावेल असे दोष पुष्कळ वेळा ज्याचे त्याला सुधारता येत नाहीत. पण संत संगती जर लाभली तर मात्र असलेले दोष देखील सुधारतात. हाच संतांच्या संगतीचा महिमा आहे. मनुष्य स्वभावता आपले दोष वाढवण्याचा प्रयत्न करीत असल्यामुळे त्याचे जीवन सुखमय होत नाही. तो दुसऱ्याला त्याचा दोष दाखवून देईल, पण त्याला स्वतःला त्याचे दोष कळणार नाहीत. विद्या ही बरेच वेळेला मनुष्याला भगवंतापासून दूर नेते. वारकरी पंथातील अडाणी लोक विठ्ठल विठ्ठल म्हणता म्हणता भगवंताला ओळखतात, पण शहाणे लोक परमार्थाची पुस्तके वाचूनही त्याला ओळखीत नाहीत. घरा घरात बदामानी खरकायाची पोती भरून ठेवली तरी ते पदार्थ जोपर्यंत हाडामासात जाऊन रक्तात मिसळत नाहीत तोपर्यंत त्याचा उपयोग नाही.
त्याचप्रमाणे पुस्तकी ज्ञानाचे पर्यवसन आचरणात झाले नाही तर ते व्यर्थ जाते. भगवंता करता कुणीही कष्ट करू नका. कष्टाने साध्य होणारी ती वस्तू नव्हे, ती वस्तू सात्विक प्रेमाने साध्य होणारी आहे आणि प्रेमामध्ये झालेले कष्ट मनुष्य चटकन विसरून जातो. तुम्ही भगवंताच्या प्रेमाने अगदी भरून जा, आपापसात प्रेम वाढवा, म्हणजे मग सर्व जग आनंदमय प्रेममय दिसू लागेल आणि शेवटी तुम्हाला स्वतःचा विसर पडेल. आपल्याला भक्तीची अत्युच्च अवस्था प्राप्त करायची आहे, मग हे सारे करणे संपते आणि भगवंताचे नाम उरते ते केवळ आपल्यासाठी, ते आपण घ्यावे. नाम आणि काम सांभाळावे हाच बाबांचा मंत्र जरी आपण सांभाळलात तरी आपला परमार्थ अत्युच्च कोटीला जाऊन पोहोचेल, यात शंका नाही. यशवंत हो, जयवंत हो. सज्जन हो, आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे एक वर्षभर चाललेला हा नित्यक्रम अर्थात अरे अरे विठ्ठला या पुस्तकातील रोज एक प्रवचन आज संपन्न होत आहे. मात्र Yashwant Prasad हे चॅनल सतरा जानेवारीला सुरू झाल्या कारणाने एक ते सोळा तारखेपर्यंतचे वाचन आणखी आपणाला ऐकायला मिळणार आहे, याची नोंद सर्वांनी घ्यायची आहे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. आणखी एक गोष्ट, उद्यापासून दोन हजार सव्वीस साल सुरू होत आहे. बाबांच्या कृपेने असाच काहीतरी नवीन संकल्प सुचला तर तो उद्यापासून सुरू करता येईल. आपल्या आपल्या सर्वांच्या सहकार्याची अत्यंत अपेक्षा आहे. यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो, यशवंत हो, जयवंत हो. सज्जन हो, Yashwant Prasad चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करत चला. म्हणजे आम्ही जे कार्य करतो आहोत ते योग्य दिशेने चाललेले आहे याचा आम्हाला तुमच्या सबस्क्राईबमुळे अंदाज येतो. सद्गुरू यशवंत बाबा महाराज की जय.